भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नमो चषक स्पर्धेला लोकनेते रामशेठ ठाकूर क्रीडा नगरीत शानदार सुरुवात करण्यात आली. उलवे नोड येथे नमो चषक 2025 या भव्य क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 23 जानेवारी ते 25 जानेवारी दरम्यान सदर स्पर्धा संपन्न होणार आहे. लोकनेते तथा माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते सदर स्पर्धेचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि उरणचे आमदार महेश बालदी तसेच इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. शिवाजी पार्कच्या धर्तीवर मैदान आणि शिवसृष्टी उभारणार असल्याचा संकल्प लोकनेते तथा माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केला.
नाव द्यावं, ही सूचना काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत यांनी मांडली. कारण ते पहिल्यापासून इथं जे आमच्या ग्राउंड करताना छत्रपती शिवाजी महाराज शिवसृष्टी निर्माण करतोय, तर ते करण्याकरता आम्ही एकत्र बसून सर्वपक्षीय मंडळी म्हणजे आम्ही म्हणजे काँग्रेस, भाजपा, काँग्रेस, शिवसेना, शेकाप सगळे एकत्र बसून आम्ही ज्याला आमसभा असते त्यावेळेला चर्चा केल्या. 2017-18 पासून आम्ही याचा पाठपुरावा करतोय. 18 मध्ये एमडीच्या मिटिंग घेतली, 19 मध्ये सिडकोच्या चेअरमन बैठक घेतली आणि या सर्व प्लॅनिंग प्रमाणे मग हे आरक्षण आम्ही प्ले ग्राउंडचं टाकून घेतलं. आणि ते त्यांना दिसल्या कारणानं शेतकरी काँग्रेसचे पंचायत समिती सदस्य रविशेठ घरत, काँग्रेसचे महेंद्र घरत आणि आम्ही भाजपवाले असे शिवसेनावाले सुद्धा त्याच्यात आहेत. या सर्वांनी मिळून अशा प्रकारे हे ग्राउंड व्हावं अशी इच्छा दाखवली. मी ज्या ज्या प्रयत्न केले, सर्वांना बरोबर आणलं, त्याच्यामुळे याचं नाव द्यावं रामशेठ ठाकूर मैदान द्यावं अशा प्रकारचं ठरलेलं आहे. आणि तसा ठराव ग्रामपंचायत 2020 पासून झाला. याच्या पुढली कार्यवाही सरकारकडनं मंजूर करून घ्यायचं ते आम्ही काम करणार आहोत. एरवी गाववाल्यांची पद्धत तुला माहित आहे की बोर्ड लावतो आणि या कोण येते बघतो आम्ही, कारण काय माहित आहे, मुलांची सोय नव्हती आणि मुलांची सोय नसताना सोय करणं हे काय वाईट आयुष्यातला भाग नाही. इथे खेळण्यासारखं ग्राउंड नव्हतं. ग्राउंड जरी प्ले ग्राउंड म्हणून टाकलं सिडकोनं आरक्षण, तरी देखील खेळायसारखे नव्हतं. ते व्यवस्थित करून घ्यायचं आम्ही काम केलं आणि आज ही इतकी मुलं, हजारो मुलं आनंदाने खेळतात हे पाहिल्यानंतर आमच्या मनाला खास आनंद होतोय, समाधान होतंय. तर सर्वांनी भाग घेऊन महिलांनी सुद्धा याच्यामध्ये चांगला भाग घेतलेला आहे. मुलींचे सामने सुद्धा येत होत आहेत आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांचा संच मोठा असल्या कारणानं नियोजन व्यवस्थेनं मला वाटते हे सामने सगळे प्रकारचे जे क्रीडा स्पर्धा ज्या आहेत या नक्कीच यशस्वी होतील अशी मला खात्री. गोष्ट अशी आहे, आमच्याकडे इथे आता सूर्यकांत ठाकूर म्हणून आहेत की जे कबड्डीची ग्राउंड तयार करण्याचं काम ते करत असतात. गेली 25 वर्षे मी बघतोय, ज्या वेळेला आपल्याकडे पनवेलला शिके ठाकूर कॉलेजवरती आपल्या राष्ट्रीय प्रकारच्या स्पर्धा आपण घेत होतो तेव्हा मी काँग्रेस पक्षात होतो. राजीव गांधी सुवर्ण चषक, त्याला आम्ही सुवर्ण चषक आम्ही त्याला नाव दिलं होतं. म्हणजे आम्हाला हे खेळ स्पर्धा या नवीन नाहीत. आणि त्या कबड्डी स्पर्धांच्या उद्घाटनाच्या वेळा त्यावेळेला म्हणजे आमचे विलासराव देशमुख आलेले आहेत, अजितदादा आलेले आहेत, सुशीलकुमार शिंदे आलेले आहेत, पृथ्वीराज चव्हाण आलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे जे जे मुख्यमंत्री झाले, जे जे कबड्डी असोसिएशनचे मॅच झाले ते सर्व आलेले आहेत. हा मोठा अनुभव आमच्या मागे आहे. जे खेळाचे स्पर्धे, आमचं शिकटी कॉलेज आहे, 5,000, 4,500, 4,800 विद्यार्थी आहेत आणि सारखं जिल्हा परिषद युनिव्हर्सिटीच्या सगळ्या मॅचेस बरसलं दरवर्षी त्यांचं हे नियोजनाचं आम्हाला माहिती आहे आणि हेतूतून आहे. आणि या स्पर्धा त्या लेवलला आपले मुंबईवरनं काल परवा सुद्धा आमच्याकडे आले होते. काय नाव त्यांचं?
तर त्यांनी सुद्धा आपल्याला असं केलेलं आहे की भारतातील प्रसिद्ध कबड्डीपटूंचं एक प्रदर्शनीय खेळ म्हणतो, सामना म्हणतो ना, तोही इथं आपण आयोजित केलेला आहे आणि या तुमच्या शरीर स्पष्टामध्ये सुद्धा केलेलं आहे. तर मी जर बोलायला गेलो तर भरपूर बोलावं लागेल, पण तुमच्या यांना काय थोडस प्रेक्षक बघत असतील तुमच्या लिंक वगैरे, त्यांनाही मर्यादा असते. मला वाटते नावासारखे सोडून द्या, नावाप्रमाणे वगैरे आपण म्हणून द्या, पण मोदी साहेबांच्या नावानं ही स्पर्धा आहे. फडणवीस साहेबांचा याला पाठिंबा आहे, त्यांचा आम्ही पुढे छापतो, तर त्यांचं मान उंचावेल अशा प्रकारचं, पुढे गालबोट त्यांच्या नावाला लागणार नाही अशा प्रकारच्या स्पर्धा भरण्याचा कायम. आणि मुख्य उद्देश असा आहे का या सामना एका वेळेपुरत्या नाहीत, या स्पर्धा नव्हे, वर्षातून कमीत कमी 3 ते 4 वेळा अशा स्पर्धा आम्ही या ग्राउंडवर भरवणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं जे तुमचं आपलं शिवाजी पार्क आहे तिथं चालणाऱ्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत ते ह्या ग्राउंडवर होणार आहेत. मोठमोठी बक्षीस आहेत, हजारातली आहेत, लाखातली पण आहेत आणि ही बक्षिसं तुम्ही मिळवा, प्रत्येकानं त्या दृष्टीनं प्रयत्न करा. आणि आज नाही बक्षीस मिळालं तरी पुढच्या वेळी तुम्हाला मिळू शकेल. आम्ही वर्षातून कमीत कमी 3-4 वेळा तरी या स्पर्धा अशा प्रकारच्या आम्ही ठेवणार आहोत आणि त्या दृष्टीनं त्यांनी बक्षीस प्रत्येकाने मिळावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. सांघिक बक्षीस आहेत, व्यक्तिगत बक्षीस आहेत, खेळांचे पण प्रकार भरपूर आहेत. तर त्या दृष्टीनं त्यांनी तंदुरुस्त राहावं, या दृष्टीने खेळ गरजेचा आहे. त्याप्रमाणे स्पर्धात्मक मानसिकता त्यांची असावी की मी जिंकलो हारलो तरी वाईट वाटायचं कारण नाही. म्हणजे ह्या दृष्टीने खेळाडूंनी नेहमी ताजं तणावर राहावं आणि जास्तीत जास्त खेळात भाग घ्यावा अशा त्यांना मी शुभेच्छा देतो.